पितृपक्षात तुमच्याकडे एखादं बाळ जन्माला आलं काय? पितृपक्षात जन्मलेल्या बाळाचं भविष्य कसं असतं? हे शुभ आहे का? याबद्दल ज्योतिषशास्त्र काय सांगतं? चला जाणून घेऊया. सध्या pitrupaksh सुरू आहे आणि अशातच एखादं बाळ पितृपक्षात जन्माला आलं तर घरच्यांच्या कपाळावर आठ्या पडतात. थोडं आधी नाहीतर नंतर तरी जन्माला यायचं हवं होतं, असा नाराजीचा सूर लागतो. याबाबत ज्योतिषशास्त्रात काय भाकीत सांगितलंय? तर जन्म आणि मृत्यू आपल्या हाती नाही, ते नियतीच्या हाती असतं. आपण मिळालेल्या सुखाचा खुल्या मनानं स्वीकार करून त्यात आनंद शोधायला हवा. ज्योतिषशास्त्राने देखील त्याची तजवीज करून ठेवली आहे. pitrupaksh हा जरी पितरांसाठी राखीव ठेवलेला असला तरी या कालावधीत आपलं काम, व्यवसाय, नोकरी इत्यादी गोष्टी सुरू असतात. मग बाळाने जन्मासाठी हा काळ निवडला तर त्यात त्याचा काय दोष? याबाबत ज्योतिषशास्त्र सांगतं. शिवाय पितृपक्षाचा काळ पितरांसाठी राखीव ठेवलेला असला तरी या काळात जन्मलेल्या मुलांची भाकीत किंवा pitrupaksh यांचा परस्पर संबंध लावणं योग्य ठरत नाही. लोकसमजुतीनुसार उलट सश्रद्ध लोकबळाच्या रूपानं पितर आपल्या घरात पुन्हा जन्माला आले असं म्हणत स्वागत करतात. ज्योतिषशास्त्रानेही याच गोष्टीला दुजोरा देत म्हटलंय की ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षात जन्मलेली मुलं पूर्वजांचे आशीर्वाद घेऊन जन्माला येतात. असं मानलं जातं की ही मुलं त्यांच्या कुटुंबात सुख, समाधान, समृद्धी घेऊन येतात आणि त्यांचे भविष्य उज्ज्वल असते. धार्मिक मान्यतेनुसार ही मुलं त्यांच्या कुळाचे पूर्वज असतात. असं म्हटलं जातं की ही मुलं ज्या क्षेत्रात सामील होतात तिथे प्रसिद्धी मिळवतात. शिवाय या मुलांना नशिबाची साथ लाभते. आयुष्यात परिस्थिती कशीही असो, नशीब नेहमीच त्यांना साथ देतं. ते केवळ नशिबावर अवलंबून राहत नाही तर कठोर परिश्रम देखील करतात. ही मुलं मेहनती असतात आणि नेहमीच त्यांच्या कुटुंबाला आणि समाजाला गौरव मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असतात. त्यांच्याकडे कोणत्याही परिस्थितीत त्यांचे काम पूर्ण करण्याची अद्भुत क्षमता असते, असंही सांगितलं जातं. आता स्वभावाच्या बाबतीत सांगायचं झालं तर पितृपक्षात जन्मलेल्या मुलांचा स्वभाव खूप आनंदी असतो. ते बुद्धिमान आणि ज्ञानीही असतात. विचाराने प्रगल्भ असतात आणि कठीण विषय सहजपणे समजून घेण्याची क्षमता त्यांच्याकडे असते. आपल्या वयापेक्षा मोठ्या लोकांशी त्यांचे चांगले जुळते. शिवाय त्यांचे प्रेम, आसक्ती, कुटुंबाबद्दलचे प्रेम खूप जास्त असते असंही सांगितलं जातं. आता पितृपक्षात जन्मलेल्या मुलांमध्ये अनेक गुण असले किंवा सगळं छान असूनही ज्योतिषशास्त्रानुसार त्यांच्यात चंद्राचा प्रभाव थोडा कमकुवत असू शकतो. याचा त्यांच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. आयुष्याच्या एखाद्या टप्प्यावर ते मानसिक चिंतेत बळी ठरू शकतात. अशा परिस्थितीत त्यांनी चंद्रग्रहाशी संबंधित उपाय करावेत असाही सल्ला दिला जातो. योग साधना करावी, प्राणायाम करावे आणि ध्यानधारणा करावी. यामुळे मन चंचल न राहता उद्विग्न स्थितीतही ते शांत राहतात असं सांगितलं जातं.
आता ज्योतिषशास्त्रानुसार जन्माचे शुभ अशुभत्व हे पितृपक्षापेक्षा जन्मकुंडलीतील ग्रह नक्षत्रांच्या स्थितीवर अवलंबून असू शकते. चंद्र, सूर्य, लग्न आणि अन्य ग्रहांचे स्थान, दशा आणि गोचर यांचा प्रभाव भविष्य ठरवण्यात महत्त्वाचा ठरू शकतो. काही ज्योतिषी मानतात की पितृपक्षात जन्म झाल्यास पितृदोष असू शकतो, विशेषतः जर कुंडलीत राहू, केतू किंवा शनी यांचा प्रभाव जास्त असेल तर. यासाठी पितृशांती पूजा किंवा श्राद्धकर्म करण्याचा सल्ला दिला जाऊ शकतो. त्याचबरोबर जर जन्मवेळी शुभयोग असतील, जसे की गजकेशरी योग, पंचमहापुरुष योग किंवा अन्य सकारात्मक ग्रहस्थिती, तर पितृपक्षात जन्म घेणं हे अशुभ मानलं जात नाही. काही समाजात पितृपक्षात जन्म घेणं हे अशुभ मानलं जातं, कारण हा काळ पितरांच्या आत्म्याशी जोडला जातो. असं मानलं जातं की या काळात जन्मलेल्या मुलांवर पितरांचा प्रभाव असू शकतो, ज्यामुळे त्यांच्या आयुष्यात किंवा भविष्यात अडचणी येऊ शकतात. काहींच्या मते पितृपक्षात जन्मलेली मुलं पितरांशी विशेष नातं ठेवणारी किंवा आध्यात्मिकदृष्ट्या प्रबळ असतात. अशी लोकं सहसा संवेदनशील, अंतर्मुखी आणि पूर्वजांच्या परंपरांशी जोडलेली असू शकतात. आता या लोकांचं भविष्य कसं असेल तर सकारात्मक बाजूने पाहता जर कुंडलीत शुभग्रहांचा प्रभाव असेल आणि व्यक्ती मेहनती, सकारात्मक आणि धार्मिक असेल तर पितृपक्षात जन्म घेणं कोणत्याही प्रकारे अडथळा ठरत नाही. अशी लोकं आयुष्यात यशस्वीच होऊ शकतात. जर पितृदोष किंवा अन्य ग्रहदोष असल्यास ज्योतिष तज्ज्ञांशी बोलून पितृशांती पूजा, नारायण बली, त्रिपिंडी श्राद्ध किंवा दानधर्म यांसारखे उपाय केले जाऊ शकतात. याचबरोबर आधुनिक दृष्टिकोनातून जन्माचा काळ हा केवळ एक कालखंड आहे. व्यक्तीचे भविष्य त्याच्या कर्म, शिक्षण, मेहनत आणि निर्णयांवर अवलंबून असते असं सांगितलं जातं. पितृपक्षात जन्म घेणं स्वतःच शुभ किंवा अशुभ ठरत नाही. तुमच्या कुंडलीचे विश्लेषण एखाद्या अनुभवी ज्योतिष्यांकडून करून घेणं आणि त्यानुसार उपाय करणं फायदेशीर ठरू शकते. तसेच सकारात्मक जीवनशैली आणि कर्मावर विश्वास ठेवल्यास भविष्य उज्ज्वलही होऊ शकते. मग पितृपक्षाच्या काळात तुमच्या कुटुंबात एखादी बाळ जन्मलंय का, किंवा तुमचा जन्मसुद्धा पितृपक्षाच्या काळातला असेल तर त्यामुळे तुम्हाला कोणत्या गोष्टीचा सामना करावा लागला किंवा कोणते शुभ परिणाम मिळाले हे शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.